सरसकट कर्जमाफीची मागणी होती तर तुमचं काय म्हणणं आहे काय सांगतात संकट एवढं मोठं आहे की अशा वेळेस शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी कमी आहे आणि म्हणून कर्जमाफीचा जो विषय आहे कर्जमाफीचा देखील निर्णय शेतकऱ्यांसाठी घ्यावा लागेल आणि सरकार या बाबतीमध्ये फार गंभीर आहे मुख्यमंत्री महोदय मी स्वतः दादा आम्ही सगळेजण बांधावर गेलो मंत्री सगळे बांधावर गेले आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलंय शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्याचं नुकसान त्यामुळे आता अगोदर त्याला त्याच्यातून बाहेर काढणं त्याला उभं करणं आणि त्याच्या डोळ्यातले असू पुसणं ही प्राथमिकता आहे आणि म्हणून याला प्राथमिक याला प्राथमिकता आम्ही देणार आणि कर्जमाफीचा जो विषय आहे तोही निर्णय सरकार नक्की घेणार आणि शेतकऱ्याच्या माग सरकारने राज्य सरकारने का एक जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये चूक मोठी चूक केलेली आहे आपला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना संदर्भातला तो जी आर आहे ज्यामध्ये बाळासाहेबांचं नाव बाळासाहेब ठाकरे अशा पद्धतीने बाळासाहेब ठाकरे असं त्याच्यामध्ये राज्य आरोग्य विभाग जी आर जुना आहे ना जुना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुख्यमंत्री मी असताना तो निर्णय घेतलेला आहे आणि बाळासाहेब बाळासाहेब आहेत ते बाळासाहेबच राहणार हिंदू हृदय सम्राटच राहणार त्यामुळे काही तांत्रिक काही चूक असेल त्रुटी असेल ती दुसरे गुरुजींनी वादग्रस्त विधान केले मोठ्या उत्सवामध्ये जल्लोषामध्ये सगळे लोक साजरा करत आहेत पुण्यामध्ये देखील त्या ठिकाणी मुंबई ठाण्यात तर नवरात्रोत्सव जोरात असतो पण पुण्यात देखील आपण पाहिलं नाना भानगिरे यांनी याच आयोजन आहे आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गिरीश विश्वा म्हणून जे ड्रम वाजवणारे आहेत ढोलक वादक जे आहेत या त्या ठिकाणी त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि पुण्यात देखील गरबा आणि दांडिया मोठ्या उत्साहामध्ये साजरा होताना आपण पाहतो ही आपली संस्कृती आहे ही आपली परंपरा आहे जसं गोविंदा झाला गणपती झाले आता नवरात्र उत्सव आहे पुढे दसरा दिवाळी आहे तर म्हणजे संस्कृती सण उत्सव परंपरा वाढवण्याचं जोपासण्याचं महाराष्ट्र सगळ्यात आघाडीवर आहे महाराष्ट्रातली जनता जी आहे हे असे सण उत्सव साजरे करण्यामध्ये खूप देशामध्ये आघाडीवर असल्यामुळे मला वाटतं महाराष्ट्र हे संस्कृती आणि सणांचं माहेरघर आहे आणि म्हणून आज इथे पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर गरबा दांडिया होतोय आणि सण उत्सव साजरे होत आहेत याबद्दल मी नाना भानगिरे त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व देवी भक्तांचं देखील मनापासून स्वागत करतो सर आज मुख्यमंत्री पंतप्रधानांची भेट घेतलेली आहे राज्याची काही आपत्ती आलेली आहे काय साधारणतः मागणी केली आहे केंद्र अपेक्षित खरं म्हणजे काल पण गृहमंत्री अमित शहा साहेबांना मुख्यमंत्री महोदयांनी निवेदन दिलं की आपल्याला या जी आपत्ती मदे, मदे, या आपत्तीमध्ये संकटामध्ये शेतकरी सापडले त्यांना मदत केली पाहिजे आणि आज मुख्यमंत्री स्वतः देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन महाराष्ट्राच्या वतीने दिलं आहे की या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे बळीराजाच्या डोळ्यामध्ये आता आसरू आहे आणि ते पुसण्याचं काम सरकारने करणं आमची जबाबदारी आहे राज्य सरकार तर पूर्ण मदत करणार त्यांना या मदतीमध्ये कुठेही हात आखडता घेणार नाही थोड्या अटी शर्ती ज्या आहेत थोड्या बाजूला ठेवायला लागल्या तरी त्या ठेवल्या जातील अटी शर्ती शिथिल केल्या जातील परंतु शेतकऱ्याचे जे झालेलं प्रचंड नुकसान जे आहे त्या नुकसान झाले त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे राज्य सरकार उभं राहील आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत शेतकऱ्यांना नेहमी मदत केली आहे शेतकऱ्यांच्या शेतकरी ouais शेत शेत सन्मान योजना या ठिकाणी मोदी साहेबांनी सुरू केली आणि वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना कायमस्वरूपी देण्याचा निर्णय घेतला तसाच निर्णय राज्य सरकारने देखील नमो शेतकरी सन्मान योजना करून घेतला त्यामुळे नेहमी शेतकऱ्यांच्या मागे केंद्र सरकार पण उभं राहिले प्रधानमंत्री महोदय पण उभे राहिले आणि नक्की यावेळेस देखील केंद्र सरकार देखील आणि सर, सर, प्रधानमंत्री मोदी साहेब उभे राहिले